आज तुम्ही आक्रमक झाला.
घाबरू नका.
नाही, राष्ट्रवादी काँग्रेसचं पक्षाचं फक्त चिन्ह गेलं, पण त्या पक्षाचा जो बाप आहे तो आमच्याकडे आहे.
हा, बरोबर.
आमचा बाप हेच आमचं चिन्ह. आम्ही शरद पवारांना मानणारे निष्ठावंत कार्यकर्ते आहोत. आम्ही निष्ठा सोडून गैरवापरत वागत नाही, कारण आम्ही महाराष्ट्रात जन्माला आलो आहोत आणि आम्हाला आमच्यावर एक संस्कृती आहे आणि ती संस्कृती आमच्यावर शरद पवार, माननीय आमचे जितेंद्र आव्हाड यांनी आमच्यावर घडवलेली आहे. त्या संस्कृतीत चालणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. आमची एकच निष्ठा, एकच पक्ष, एकच चिन्ह, शरद पवार, शरद पवार, शरद पवार.
शरद पवार, शरद पवार. सध्या महाराष्ट्रामध्ये बाप चोरण्याची कारस्थानं खूप जोरात आहेत. त्याप्रमाणे आज आमच्या बापाचीच चोरी झालेली आहे. त्यांचं नाव काढून घेण्यात आलेलं आहे. फक्त नाव ठेवलेलं आहे, पण त्यांनी काय केलेलं स्थापन पक्षाचं नाव, निशाणी सगळं चोरीला गेलेलं आहे. त्यामुळे आता सगळ्यांना सावध राहण्यासाठी मी सांगत आहे की आपल्या बापाच्या पण चोऱ्या आता होत आहेत, त्या ह्या सगळ्या चोरांपासून आपण सावध राहा. आमचा एकच बाप आणि संपूर्ण महाराष्ट्राचा एकच बाप शरद पवार, शरद पवार.